तर मित्रांनो, आजचो व्हिडिओ तुमका थंबनेलवरना कळालच असतो कोणतो होणार तो. आज आपण चाललो तळीवर. तळी म्हणजे आपल्या तेली बांधवांचा देवस्थान असा श्रीदेव मेळेकर या नावान वाडाच्या रोडला रत्नागिरी जाताना. तिकडे आज महाशिवरात्रीनिमित्त कार्यक्रम असा अभिषेकाचो. तर आपण आज तिकडे जाऊया. तिकडे कसो कार्यक्रम साजरो केलो जाता हे तुमका ह्या व्हिडिओमध्ये बघून गावतला आणि तिकडचा देवस्थान पण तुमका दाखवलेले संपूर्ण फिरान. तर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलका सबस्क्राईब नक्की करा. चला व्हिडिओ आपण सुरुवात करूया. तर या रस्त्याक आपलं देवस्थान जामसंडेकर रस्तो जाता आणि ह्यो रस्तो रत्नागिरी. आणि इकडे गाडी लावलो आपण आणि आता भूतूर जाऊया. काम सगळे मंडळी जमले आहेत बघा. आमच्या सगळे घरात आहे जश्विता तिकडे लाकडा बिकडा आणून टाकतात. साबुदाण्याची खिचडी बनणारा प्रसाद सगळा साफसफाई केल्याने. तर इकडे पाषाण असा आतलो गाभारो आणि पूजेची तयारी झालेली असा. सगळी भटजी का येवची हट. आणि इकडे इथे आपली विहीर असा देवाची. जवळजवळ दोन ते अडीच पुरुष खोल असा. बरोबर पाषाणाच्या पाटे पाण्याचो साठो. आणि इकडे जेव्हा कार्यक्रम असताना तेव्हा बसासाठी मंडळींका किंवा जेवण वाढूसाठी. आणि तिकडे पण देवाची एक पिंडी आहे आणि इकडे वरती पण एक देवाची पिंडी आहे, तुमका दाखवतोय. वर जाऊया.
तर इकडे पण देवाची पिंडी आहे मस्तपैकी एक मध्ये. आणि इकडे आपली फुलझाडं आहेत, हय केळी आहेत, जास्वंद केळी आहेत, परत तिकडे जास्वंदी लावलेली आहेत, मोगऱ्याचं झाडा, पाणी नाही म्हणून जरा सुकली आहेत. तिकडे एक बेलाचं झाड असा, सगळे इकडे बेल काढू केले आहेत, बेलाचं झाड असा इकडे. निखिल बेल काढू गेलो हा, काढा काढा. आणि इकडे पिंडी असा देवाची, आणि इकडे तुळस, आणि इकडे आपलं जेवण होता कार्यक्रमाच्या वेळीने. खिचडीची तयारी चालली आहे इकडे, बटाटे कापतात. आणि इकडे पण एक पिंडी असा, आणि इकडे पण त्या तिकडे जसं केलेला ना मंडळींका बसासाठी, तसं इकडे पण केलेला असा, दोन्हीसाठी केलेला असा.
देवताभ्यो नमः. महाविष्णु देवताभ्यो नमः. श्री बालामेश्वर देव सहित समस्त ग्राम देवताकारी ब्राह्मण देव दत्तात्रय विठ्ठल रुक्मिणी महागणपते नमो नमः. सर्वोपचारार्थे नमस्कारान् समर्पयामि. विष्णुं विष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वर अनेक रूपदैत्यां नमामि पुरुषोत्तमं. मृत्युंजय रुद्राय कंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. या देवी सर्वभूतेषु मातृ नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वोपचारार्थे नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. वरदमूर्ते श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. एतत्कर्म प्रधान देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. विघ्नमस्तु सुमुखशेखदन्तश्च कपिलो गजगणकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतनाध्यक्षो बालचन्द्रगयाना द्वादशेतान्नामानि पठे शृणुयादपि विद्यारंभे वाच प्रवेशन कमिजरा संग्रामे संकटे चैव विघ्नस्य न जायते. सर्व विघ्नस्तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेषां प्रकारेषु श्री भुवनेश्वरः देवादिगणपतिं ब्रह्मेशान जनार्दनाः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमान
इकडे चाय झालेली असा, आता चाय देतात सगळ्यांका वाटत. यशवर्धन चाय वाटता.
अरे तिकडे जा. अरे अरे नाही नाही
होय काय किती बोलतो ना बरोबर हा वजन बघ तर खरं. जर तू उचलून नाही त्यांना धर बघू मानाजवळ बरं का ना काय आज भरलाय काय
मस्तपैकी आपलो झेंडो लावून झालेलो असा.
साखर झाला लागतली बाबा, साखर झाला लागतली.
हम्म नाही अगोदर घातली अगोदर घातली होय हो मीठ पण घातला पण तो थोडा होता.
बरं घातला मग काय मग बरोबर.
मस्तपैकी आपली साबुदाण्याची खिचडी होता.
खास उपवासासाठी खिचडी बनवण्यात येत आहे. महाशिवरात्री उपवासानिमित्त सर्व भक्तजनांनी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
जाऊ नये,
हे पाचच मिनिटात साबुदाणा खिचडी तयार होणार आहे.
तयार होणार.
श्रीपुष्पदंत मुखभंग निर्गतेन स्तोत्रेण किल्बिषारेण रप्रियेण कंठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रीणीतो होति भूतवतीर्मेषा स्तोत्रं संपूर्णम्.
मात्रा एते स्वाभिषिञ्चन्तु देवपत्न्य समागता आदित्यचन्द्रमा भौमो भूदेरागजा स्वाभिषिञ्चन्तु राहु केतुषि तर्पिता देवदानव गंधर्वा यक्षराक्षपन्नगाः.
शुद्ध पाणी होतोय थोडा, शुद्ध पाणी थोडं.
घालतोय ना काय?
हा ना.
देवदानव गंधर्वा यक्षराक्षपन्नगाः ऋषो मनोगहो देवमात्रेव च देवभक्तिमानागा दैत्यास्य अप्सराङ्गणः अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजानो वाहनानि च औषधरत्नानि कालस्य वयस्त्रे त्रिला सागरा शैला तीर्थानि जलदान्ता एते स्वाभिषिञ्चन्तु सर्वकामासिद्धे बलाय श्री यस्येन्नाध्याय अमृताभिषेकोऽस्तु शांति पुष्टि सृष्टिश्चास्तु. मारुतिभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. ऋतुकालोद्भव पुष्पाणि तुलसीपत्राणि बिल्वपत्राणि च समर्पयामि.
त्याची स्वतःची जमीन जागा
बस ना
शेतीवाडी
हम्म.
ह्या यज्ञ कारणाने चांगला अग्राज्य झाला तर याला बायका बिगार नाही, पोलीस ह्या गेला
गळ्यात हा
टेन्शन नाही.
गळ्यात हा
इकडे मागे बर.
मग घेऊ बघा
पाणी येतं ना ह्या बाजू.
का
हम्म.
जवळ गळ्यात गळ्यात दिसतो.
ती फुला थोडीशी बेलाच्या पाण्यात लावा.
माल्याग्नि सुगंधिनी मालत्यान्वय प्रभो मया कृतं पूजानि पुष्पार्घं प्रतिगृह्यताम. ऋतुकालोद्भव पुष्पाणि तुलसीपत्राणि बिल्वपत्राणि च समर्पयामि. सेवंतिका मुकुल चंपकपाटलाग्रेः पुन्नागजा पुष्पैः बिल्वप्रवाल तुलसीदलमालतीभिस्त्वां पूजयामि जगदीश. दुःखहर्ता
या.
हा हा.
सगळा झालेला असा आणि आता प्रसाद वाटतात.
काय करू दही ठेव ठेव खाली, राजू खाली ठेव. दही घालू, दही कोणा हे ह्या दही दही घेऊन ये, ये दही काय गेलो
केळ्याचो क्रेट आणि आधी इथे तीर्थ वाटतं.
झालेला ना.
मग लय गोंधळ होतो. हा, येतो येतो.
चमचा घ्या, चमचा दिला होता. जावा रे बाबा देवा.
हे दोन काढ, दोन घे. अरे तू या करतो. घेऊन जा आता बरोबर.
ती घे घे.
काय ना हे पिकलेली केळी आहेत, हिरवी केळी खातात ते.
केळी आधी.
हा.
तर मित्रांनो, आजचो ह्यो व्हिडिओ महाशिवरात्रीचो अभिषेक तळीवरचो तुमका कसो वाटलो तुमका कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुमका व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनेलवरती कोण नवीन असेल तर चॅनल का सबस्क्राईब नक्की करा. असे एका नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.